वक्फ बोर्डाच्या संदर्भात केंद्र शासनानं हस्तक्षेप करू नये, काळी फीत लावून मुस्लिम बांधवांनी केले या संशोधनाचा विरोध. वक्फ बोर्डाच्या संदर्भात केंद्र शासनानं हस्तक्षेप करू नये असं मूर्तिजापूर मुस्लिम बांधवांच्या वतीनं काळी फीत लावून शुक्रवारी नमाज पठण करण्यात आले. मोदी सरकार यांनी अन्यायकारक निर्णय घेऊन वक्फ बोर्ड संशोधन आणून नवीन कायदा लागू करणार. ही संपत्ती वक्फ बोर्डाची आहे, यामध्ये शासनानं हस्तक्षेप करू नये, अन्यथा शासनाला महाग पडणार असल्याचा इशारा मुस्लिम समाजाकडून देण्यात आलेला आहे. स्टेशन परिसरात मूर्तिजापूर इथं या कायद्याविरुद्ध सर्व मुस्लिम बांधवांनी शांतीच्या वातावरणात मस्जिदीसमोर काळी फीत लावून निषेध नोंदवलाय. शासनानं मुस्लिम समाजावर अन्याय करू नये. या संदर्भात येथील नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ता सय्यद राजीम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी आरिफ ठेकेदार, मोहम्मद शरीफ, सय्यद जुनेद, मंसूर राही, मोहम्मद इलियास मास्टर, बब्बा खान, युनुस खान, जमील हाजी शेख, जावेद कलीम खान, शेख शहबाज कलीम खान, जाकीर खान व इतर मुस्लिम बांधव या प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.